Hi everyone, welcome back to my channel. आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर काय झालं ना, खूप दिवस झाले आपल्या ना म्हणजे व्लॉगमध्ये जरा गॅप पडतोय, कारण तब्येतसुद्धा डाऊन आहे आणि वातावरण वगैरे खूपच खराब आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळे आता रस्त्याचे असे गावाकडचे रस्ते असेच दिसणार तुम्हाला. आणि त्यात ऊसतोड चालू होती आणि छोटे साहेब ना म्हणजे ऊस न घेता येणं अशक्यच आहे, म्हणून येताना तर असे ऊसाचे टिपरं आणले होते. आणि घरी आल्यानंतर ना रात्री थोडी मटकी भिजू घातली. थोडी म्हणण्यापेक्षा ना जेवढी होती तेवढी सगळी भिजू घातली होती, कारण त्याच्यात मला कुठे कुठे छोटे छोटे म्हणजे असे किडे दिसत होते, म्हणून म्हटलं चला भिजू घालावी. आणि ती अशी कोरडी करायला ठेवली होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तुम्ही जर पाहिलं नसेल तर मटकीला जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मोड आणायचे आहेत, त्या मटकीचा वास आला नाही पाहिजे असेल ना, तर मटकीना पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. फक्त मटकीच नाही तर त्याच्या ते आपण जो ज्या कोणत्या कापडात बांधणार आहे ना ते कापडसुद्धा कोरडं व्हायला हवं, तेव्हाच मटकीला छान पद्धतीने को मोड येतात. आणि त्यानंतर ना मटकी म्हणजे वाससुद्धा येत नाही त्याला. आणि त्यानंतरच ते कापड बांधायचं. म्हणून असं कोरडी करायला ठेवली होती. आल्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं जे काही काम असतं, दूध वगैरे तापायला ठेवलं होतं. येताना हळद आणली होती. आमच्या इकडे ना संध्याकाळी हळद घेऊन येत नाहीत, त्यामुळे ना गुरुचे पप्पा संध्याकाळी येतात तेव्हा ते किराणा आणतात, पण हळद मुद्दाम म्हणून मग मी आज दुपारीच येताना घेऊन आले होते. आणि ॲक्च्युली ना हा व्लॉग ना नागपंचमीनंतरच्या दुसऱ्या दिवशीचा आहे, त्यामुळे पण मी जसं म्हटलं की मी आजारी होते, त्यामुळे एडिटिंगला जरा टाईम लागला, त्यामुळे तुम्हाला आज अपलोड करते. तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीच होता, म्हणजे आदल्या दिवशी आम्ही पुरणपोळी बनवली होती आणि ती शिल्लक राहिली होती. आणि शिर शिळी पुरणपोळी ना कोणाला आवडत नसेल, प्रत्येकालाच म्हणजे प्रत्येक लेडीजला तरी शिळी पुरणपोळी खूप जास्त आवडते. आणि त्याच्यामागचं कारण म्हणजे ना की पहिल्या दिवशी ज्या दिवशी सणाच्या दिवशी आपण स्वयंपाक करतो पुरणपोळीचा, त्यावेळेस ना ते म्हणजे लेडीज असते किचनमध्ये आणि ते स्वयंपाक सर्व ना आपले म्हणजे तेलाचं वगैरे जे काही वास असेल त्या वासानेच आपल्याला खायची इच्छा राहत नाही. घरातील इतर सदस्यांना तर खा खूप जास्त आवडतं पुरणपोळीचा स्वयंपाक, पण लेडीजला याच्यामुळेच आवडत नसेल, कारण दिवसभर ते स्व म्हणजे पोळ्यांचा स्वयंपाक करून करून पूर्ण वास गेलेला असतो नाकामध्ये आणि त्यामुळे आपल्याला खाऊ वाटत नाही दुसऱ्या दिवशी. त्यामुळेच मला वाटतं की म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी तसं काही नसतं, त्यामुळे आपल्याला शिळी पुरणपोळी आवडत असेल. आणि तुम्ही हा सारा पसारा बघताय ना की आम्ही किराणा वगैरे भरलेला होता, त्यामुळे सर्व पसारा भरून घ्यायचं असं चाललेलं होतं. आल्यानंतर मस्त अशी शिळी शिळी पुरणपोळी आणि तो घट्ट झालेली कटाची आमटी अशा प्रकारे मस्त जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर हा पसारा आवरायला घेतला अगोदर, कारण खूप जास्त पसारा दिसत होता आणि आता ठरवले की पसारा एवढा काही होऊन द्यायचा नाही. आणि थोडंसं म्हणजे माझा व्हॉइस ओव्हर आणि व्हिडिओ ह्यामध्ये तुम्हाला थोडंफार फरक जाणवत असेल तर थोडंसं समजून घ्या, कारण कधी कधी ना बडबड करायला लागले म्हणजे ना खूप जास्त बडबड करते आणि मग माझं मला सुद्धा समजत नाही, थोडंसं तुम्ही देखील समजून घ्या. आणि त्यानंतर असं पसारा म्हणजे जे काही कि किराणा आणला होता तो कशात भरून ठेवावा हा प्रश्न पडत होता. शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर मी काही भरण्या घासून घेतल्या होत्या, त्यामध्ये मग थोडंफार म्हणजे किराणा भरून घेतला. आणि त्यानंतर ब बाकीचा बराच शिल्लक होता. आणि आज हे डबे दिसत असतील तुम्हाला, माझी मग आता चांगली म्हणावी की वाईट सवय माहिती नाही, पण ना असं डब्यांमध्ये क थोड्या थोड्या गोष्टी ज्या काय आहेत ना त्या अशा भरून ठेवायचं मला खूप जास्त म्हणजे काय आवडतं माहिती नाही. बरेच जण मला म्हणतात की असे म्हणजे पिशवीचे थोडे थोडे पिशवीमध्ये भरून असं ठेवत जाऊ नको, डब्यामध्ये काहीतरी वेगळं कर किंवा संपवून टाक. पण मला लगेच्या लगे काही संपून संपवू वाटत नाही. आणि इथे ना आमचं किराणामध्ये नेहमीप्रमाणे जे भरलेलं असतं की लाह्या फरसाण हे आमच्यामध्ये असतं म्हणजे असतंच. भेळ करायला कोणाला आवडत नाही. आणि म्हणजे कधी कधी ना अचानक आपल्याला असं चटपटीत काहीतरी खाऊ वाटतं आणि खूप जास्त राबायची पण इच्छा नसते ना, त्यावेळेस ना अशी भेळ खूप जास्त म्हणजे एकदम भन्नाट आयडिया बनते. आणि त्याचप्रमाणे मग माझं प म्हणजे आम्ही नेहमी आणतो आणत असतो आणि खरंच छान वाटते कधी मधी खायला. म्हणून मग त्यानंतर सर्वात अगोदर तर भेळ बनवून घेतली. आणि या इथे ना मी शेव आणली होती, मला काहीतरी सोळा रुपयाला शंभर ग्रॅम का काहीतरी शेव मिळाली होती. आणि खूप छान म्हणजे यांनी म म्हटलं होतं की आता प पाणीपुरी वगैरे बनवावं काहीतरी म्हणजे टेस्टी असं बनवावं, पण त्यानंतर ना गुरुच म्हणजे आजारी पडलं आणि त्यामुळे काहीच बनवता आलं नाही. म्हणून मग असं भ बनवा म्हणजे भरून ठेवायचंच चाललं होतं फक्त आणि हे कुठे ठेवू समजत नव्हतं. त्यानंतर म्हटलं जाऊ दे, याचा वापरच करून टाकावा म्हणून भेळमध्ये वगैरे असं म्हणजे त्यात यूज करायचं चाललेलं होतं. आणि भेळ किती जरी दिली ना तरी आमच्या साहेबांना कधी कधी फरसाणसुद्धा खायची इच्छा होते, म्हणून मग त्याच्यासाठी वेगळं फरसाण लागतंच त्यामुळे. आणि त तसंच भाजीला देखील होतं, कधी मध्ये फरसाणाची भाजी या एकदम आपल्या बायकांसाठी सोपं ऑप्शन असतो, म्हणून मग त्याच्यासाठी असं वेगळं काढून ठेवलं. आणि इथे छोट्या छोट्या पिशव्या दिसत असतील ना, यात बरंच काय काय सामान आहे. आणि हेच म्हणजे आमच्या त्या काही डब्यांमध्ये असतं. बरेच जण म्हणतात की कशाला एवढं साठवून ठेवलं आहे, परंतु काय आहे ना, काय काय सामान असं लाग असतं ना की आपल्याला कधी कधी म्हणजे गरजेचं असतं आणि ते टिकून खूप दिवस असं टिकूनसुद्धा राहतं. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे काय आता एवढ्या भरण्या देखील नव्हत्या. आणि घ्यायचं म्हटलं तर ज्यावेळेस मी घ्यायला जाते ना तेव्हा वाटतं कशाला लागतात ह्या एवढं काय म्हणजे छोट्या छोट्या भरण्या वगैरे, उगाच काय कुठे क कसा खर्च करायचा. आणि नेमकं मग असं मग काही ना काही डब्यांमध्ये भरून ठेवावं लागतं आणि जे की नंतर परत कधी कधी लक्षातसुद्धा राहत नाही की आपल्या घरात हे सामान आहे म्हणून, आणि ते असंच साठून राहतं. पण आता म्हटलं याचा काहीतरी उपयोग करावा. आणि यामध्ये ना सर्वात जास्त ना हे साहेबांचंच दिसत असेल तुम्हाला खायचं प्यायचं सामान, हे सर्वांना म्हणजे आम्ही किराणा भरताना म्हणजे म छोट्या मॉलमध्ये गेलो होतो आणि तिथं या साहेबांचं असं उचलून टाकायचं चाललेलं होतं. मी फक्त ना बिस्किटाचं पॅकेट मी घेतलं असेल, पण हे काजू वगैरे पा कुठे पापडाचे छोटे छोटे पॅकेट्स हे सर्व या छोट्या हाताने ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मी म्हटलं होतं की आता मॅगी वगैरे आता त्याचं बंद करावं म्हणून घेतलं नव्हतं, पण बापलेकांनी मिळून दोन मॅगीचे पॅकेट टाकलेच त्याच्यामध्ये. म्हटलं जाऊ द्या आता देता येईल कधीमध्ये. आणि त्यानंतर ना हे सामान म्हटलं होतं की यूज करावं, पण लगेचच्या लगे काही आपण काही बनवणार नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं की चला जाऊ द्या आता परत डब्यामध्ये भरावं. त्यामुळे हे शेवटी डब्यामध्ये गेलंच. आणि अशा प्रकारे पटपट किराणा सर्व आवरून घेतला. हे जर काम तुम्ही जर म्हणजे किराणा आणल्या आणल्या लगेचच्या लगे करून ठेवलं ना, तुमचं महिनाभराचं म्हणजे कामसुद्धा सोपं जातं आणि तसेच प सर्व पसारासुद्धा व्यवस्थित राहतो. आणि इथे जे जवस आहेत, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा एक म्हणजे व्हिडिओ अपलोड केला होता, तेव्हा त्यात सांगितलं होतं की मला जवसाचं नेमकं काय करावं हे प्र म्हणजे प्रश्न पडला आहे की चटणी वगैरे तर खूप वेळा खाल्ली आणि आता कंटाळा आला आहे चटणी खाऊन खाऊन, वेगळं असं काय बनवू शकते. आणि घरचे जवस आहेत त्यामुळे खूप सारे जवस आहेत, नेमकं काय बनवावं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर मग आता हे जे किराणामध्ये सामान होतं ना, शेंगदाणे वगैरे ते सर्व भाजून घेतले, जेणेकरून आपले परत नंतर टेन्शन राहत नाही. तुम्हीसुद्धा जर असं काही करत म्हणजे किराणा वगैरे आणत असाल ना तर लगेचच्या लगे भाजून घ्यायचं, पण नंतरच्या म्हणजे नंतर करायला येईल असं का म्हणजे काम ठेवायचंच नाही, जेणेकरून पु पुढे म्हणजे सुरुवातीला म्हणजे पहिल्या पहिला दिवस आपल्याला त्रास होतो, तेवढा एक दिवस कामात जातो, पण नंतरचे ना पंधरा दिवस म्हणा महिना म्हणा एकदा शेंगदाणे भाजून ठेवले ना ते खराब होत नाहीत, त्यामुळे मग भाजीचं नंतर टेन्शनच राहत नाही. त्यानंतर इथे आम्ही लापशी आणली होती, तीसुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घेतली. लापशी तेलामध्ये भाजून घ्यायची म्हणजे त्यामुळे ना मोकळी सुटसुटीत होते, खूप छान होते. तुपामध्ये भाजायची नाही तर लापशी भाजताना तेलामध्ये भाजायची, शिजवल्यानंतर किंवा शिजवताना तुम्ही त्याच्यात तूप टाकू शकता, पण भाजताना तेलामध्ये भाजायची, तेव्हा खूप छान लापशी बनते. आणि ही लापशी ना गुरुला खूप जास्त आवडते. तो जेव्हा एक वर्ष किंवा दीड वर्षाचा असेल ना तेव्हापासून मी ती त्याला लापशी देते आणि खरंच खूप छान बनते आणि त्यालासुद्धा आवडते. म्हणजे बाकीच्या पदार्थांना तो खूप जास्त कंटाळला होता की स सतत देऊन देऊन, पण लापशीला तो कधीच कंटाळत नाही, त्याला लापशी खूप जास्त आवडते. तुम्हीसुद्धा असं काही मुलांना म्हणजे पौष्टिक द्यायचं असेल ना तर हे कधी म्हणजे वेगळं असं ट्राय करायचं असेल असेल तर करून बघा. त्यानंतर साहेब उठले होते आणि हात हातपाय धुवायला गे म्हणजे त्याला घेतलं सोबत, तर हे बघा केवढे सारे म्हणजे पूर्ण कपडे ओले करून टाकले. मग उठल्या उठल्या त्याला दूध बिस्किट दिलं. खरं तर म्हटलं होतं सर्व भाजून वगैरे घ्यायचं आणि त्यानंतर मग त्याला शाबूची खिचडी बनवून द्यावी म्हटलं, परंतु ना त्या अगोदरच उठला होता म्हणून शाबूची खिचडी बनवायला घेतली आणि थोडेसे दो म्हणजे त्याच्यामध्ये दोन मिरच्या टाकल्या, कारण साहेबांना ना मिठाचं अजिबात जात नाही, त्याला पहिल्यापासून आता सवय लागली आहे तिखटाची, त्यामुळे तिखटच थोडं का होईना लागतं, त्यामुळे दोन मिरच्या अशा टाकून घेतल्या. आणि तुम्हाला म्हणजे माहितीच असेल, तुम्ही गृहिणी असाल तर थोड्याशा क्वांटिटीमध्ये जर मिक्सरच्या भांड्यात काय वाटायचं म्हटलं ना तर एवढं व्यवस्थित वाटलंच जात नाही, त्यामुळे तो खूपच असं म्हणजे वेगळंच होऊन जातं. आणि त्यानंतर मस्त अशी शाबूची खिचडी बनवून घेतली. शाबूच्या खिचडीमध्ये जास्त मी काही करत नाही, म्हणजे खे नॉर्मल अशी खिचडी बनवते. शाबूमध्ये थोडीशी मिरची टाकायची, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि बटाटा असं परतून घ्यायचं आणि झालं. शा ते सर्व म्हणजे मिक्सचर हे कढईमध्ये टाकून त्यानंतर हलवून घ्यायचं आणि मीठ वगैरे टाकायचं. आणि सर्वात शेवटी ना खिचडीमध्ये वरून थोडंसं तेल टाकायचं आणि थोड्या वेळासाठी खिचडी म्हणजे अशी झाकून ठेवायची, म्हणजे वाफ घ्यायची, तर वाफ देऊन घ्यायची त्याला. त्यामुळे ना एकदम मऊ सुटसुटीत खिचडी होते. ब म्हणजे कधी ट्राय करून बघा, खूप छान बनते. तसं तर तूप देखील टाकू शकता, पण तुपाचं फ्लेवर मलाच आवडत नाही, त्यामुळे गुरुला तर आवडणं शक्यच आहे. त्याला जरी क म्हणजे कधी तूप द्यायचं म्हटलं तर मला भाजीला किंवा वरण भाताला फोडणीमध्ये घालावं लागतं, वरून टाकलेलं त्याला अजिबात चालतच नाही, तो खातच नाही.
त्यामुळे मग अशा प्रकारे शाबूच्या खिचडीमध्ये तेलच टाकून घेतलं, कारण तूप टाकलं असतं तर त्याने खाल्लंच नसतं. आणि मग त्यानंतर हा रवा राहिला होता माझा भाजायचा, म्हणून मग तो देखील भाजून घेतला. आणि रवा ना थोडासा लालसर भाजायचा, म्हणजे यामुळे ना खूप छान टेस्ट येते आणि दिसायला देखील छान वाटतो ना, आपल्याला खायला देखील छान वाटतो. आता या सर्व रेसिपी ना मी कधी ना कधी तुम्हाला दाखवेल की मी कशा प्रकारे बनवते वगैरे. प्रत्येक म्हणजे नॉर्मलच बनवते, पण थोडंफार काही काय काय पद्धती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. आणि कसं आहे ना, आपण तो रवा भाजून होईपर्यंत इकडे मी ना शेंगदाण्याचं कूट देखील बनवून घेतले. यामुळे माझं पंधरा दिवसाचं काम जरा हलकं झालं. आणि इथे दोन प्रकारचे रवा होते, एक बारीक आणि एक मोठा, म्हणून तो वेगवेगळा म्हणजे असं भाजून घेतला. तसं तर शाबूला किंवा लापशीला जर मी तेल वापरत असले ना, तर रव्याला मात्र भाजताना तूप वापरत असते, कारण ना काही गोष्टी या तुपामधल्या देखील छान वाटतात. तसंच रवा हा एक प्रकार आहे जो तुपामधला छान वाटतो. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे सर्व भाजून घेतलं. रवा जर तुम्ही असंच ठेवलं ना तर त्याला प त्याच्यामध्ये पटकन आळ्या होतात, पण असं भाजून वगैरे ठेवलं ना तर मग हा खराब होण्याची शक्यता बऱ्याच म्हणजे ऐंशी नव्वद टक्के तरी कमीच राहते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की हा ही अशी काही कामे असतात की आपण म्हणतो जाऊ द्या नंतर करता येईल किंवा मग त्या त्या टायमिंगमध्ये भाजून घेता येईल. पण कधी कधी असं होतं की आपल्याला पटकन काहीतरी मग मुलांना किंवा आपल्याला का खायची इच्छा असते आणि मग तेव्हा असं झटकी फटकं करायचं म्हटलं तर हे सर्व अगोदरच करणं गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणजे नेहमी नेहमीची तीच तीच कामे करून कंटाळतो, पण जर आपल्यासमोर दुसरं कोणी करत असेल तर आपल्याला थोडंफार इन्स्पिरेशन भेटतं आणि आपण देखील करतो. तर तुम्ही देखील असं करून बघा.